आम्ही तुमच्याकडनं वीस वीस मेल I D घेतो, ठीक आहे.
हो.
त्या मेल I डीचे आम्ही सबस्क्रायबर वाढवून देतो मेल I D करून, नंतर तुमचे व्ह्यूज वाढवून देतो, त्याचे फेसबुक अकाउंट बनतात, त्या फेसबुक अकाउंट ते शेअर करतो.
ते हो हो.
आता जसं तुमच्याकडनं वीस मेल घेतले बरोबर, असे अकरा लोक ऑलरेडी ग्रुपमध्ये आहेत. अकरा गुणिले वीस किती झाले? जवळपास दोन एकशे, बरोबर.
हो हो हो.
म्हणजे दोनशे तीनशे मेल आपल्याकडे आहे, म्हणजे तुमचे दोनशे तीनशे सबस्क्रायबर तिथंच तयार झाले.
चारशे वीस जरांगेनी, बंडलबाज जरांगेनी, लफंग्या जरांगेनी कशी माझ्या विरोधात आणि अन्य त्याच्या विरोधात जी लोक आवाज उठवतात त्यांना ट्रोल करण्यासाठी सोशल मीडियावर कशी टीम सक्रिय केलेली आहे त्याचे काही पुरावे आज मला तुम्हा लोकांना द्यायचे आहे. माझी विनंती आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त व्हिडिओची लिंक शेअर करा. ज्यांना खोटं वाटत होतं की मी खोटं बोलतीये, स्वतः ते म्हटले आम्हाला सुद्धा तुमचा राग येत होता ताई, पण आज कळतंय ज्या वेळेला त्याला आम्ही कॉल केला आणि तो कॉलवर जे काय आम्हाला सांगत होता ना की कशा पद्धतीत फेक I D काढायचे, कशा पद्धतीत कामं करायचे, बेरोज बेरोजगार तरुणांना फेक I D काढून कसे कामं आम्ही देतोय, रोजगार आम्ही देतोय, तर नक्कीच तुम्हालाही ऐकल्यावर शॉक बसेल. मी कधीच कुणावर लांछन लावत नाही विनाकारण, मी कधीच कुणाचं नाव विनाकारण घेत नाही, विनाकारण कधीच घेत नाही. इतकं घाण पद्धतीत इतकं खालच्या लेवलला जावं कशासाठी? आता ज्या वेळेला या मुलांवर सायबर क्राईमचे गुन्हे दाखल होतील त्यावेळेला कोण येणार आहे वाचवायला? ज्याचं रेकॉर्डिंग आहे ना तो म्हणतो माझा मेवना, काय काहीतरी सांगितलं, माझा भाऊ का मावस भाऊ पोलीस स्टेशनला म्हणे पी एस आय म्हणे, म्हणजे गुन्हे पण दाखल होऊ शकत नाही हे त्याला सांगायचंय. आता ज्याने कोणी मला हे पाठवलं ना त्याने कट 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 करत पाठवलेलं आहे बिचाऱ्याने. तर नक्की ऐका कशा पद्धतीत गोरगरीब बेरोजगार तरुणांना फसवण्यात येतं. शिवाय पाच हजार रुपये यांची फी आहे, अगोदर यांना पाच हजार रुपये द्यायचे बरं का, यांची जी टीम आहे का त्यांना अगोदर पाच हजार द्यायचे, नंतर ते त्या त्या मुलांना रोजगार देतात. रोजगार काय देतात तर सोशल मीडियावर खोट्या I D काढायच्या, त्या खोट्या आय डीच्या माध्यमातून लोकांना ट्रोल करायचं, चारित्र्य हनन करायचं जरांगेच्या विरोधात बोलणाऱ्या लोकांचं. ह्या वाळू माफी नाही, हे असलंच चिल्लर, याला सोशल मीडियावर मला बदनाम करण्याची सुपारी दिलेली आहे जरांगेने.
हा हा एक नंबर चारशे वीस आहे. गोरगरीब लोकांकडनं हजार पाचशे रुपये घेतोय, मी सोशल वर्क करतो म्हणून, असं नाही का लोकांना लुबाडतोय. अक्षरशः एका माणसाने बिचाऱ्याने काहीतरी कांदे विकले होते आणि ते कांदे विकून त्याला त्याने याने त्याच्याकडनं हजार रुपये घेतले, ते अजूनही याने हजार रुपये त्याला रिटर्न दिले नाहीत, त्याला धमक्या देतो उलट. असे खूप लोकांना त्याने लुबाडलेलं आहे.
वापरायच्या, ब्लॉगवरती कशा पोस्ट टाकायच्या, अशा डेली कमीत कमी दहा ते वीस पोस्ट कशा करायच्या, व्ह्यूज कसे वाढवायचे, फॉलोअर्स कसे वाढवायचे. त्याच्यानंतर आमचे पण काही टूल्स चालू होत आहेत आता, ते जे तुमचे फॉलोअर वाढवून देण्यासाठी मदत करतील, तुमच्या पोस्टवरती कमेंट करतील, तुमच्या पोस्ट शेअर करतील, ते सगळं त्याच्यात. त्याच्यानंतर जेव्हा तुमचे प्रॉपर आम्ही तुमच्याकडनं वीस वीस मेल I D घेतो, ठीक आहे, त्या मेल I डीचे आम्ही सबस्क्रायबर वाढवून देतो मेल I D करून, नंतर तुमचे व्ह्यूज वाढवून देतो, त्याचे फेसबुक अकाउंट बनतात, त्या फेसबुक अकाउंट ते शेअर करतो.
अच्छा, हा. हो. ते हो हो.
आता जसं तुमच्याकडनं वीस मेल घेतले बरोबर, असे अकरा लोक ऑलरेडी ग्रुपमध्ये आहेत, अकरा गुणिले वीस किती झाले, जवळपास दोन एकशे, बरोबर.
हो हो हो.
म्हणजे दोनशे तीनशे मेल आपल्याकडे आहे, म्हणजे तुमचे दोनशे तीनशे सबस्क्रायबर तिथंच तयार झाले, कळलं?
अच्छा, हो हो.
हा, त्याच्यानंतर ह्या दोनशे तीनशेच्या अकाउंट आम्ही काय बनवणार आहे, फेसबुक अकाउंट, जे आता दोन तीन महिन्यात सगळं चालू होईल पुन्हा एकदा प्रोसेस, ठीक आहे.
हो. हो हो.
मग ते दोनशे फेसबुक अकाउंट काय करतील, तो फेसबुक अकाउंट
ऐकलं? एका एका मुलाचे वीस वीस अकाउंट काढून देतो आम्ही फेक I D. मग त्या फेक I D वरनं कशा पोस्ट शेअर करायच्या, कशा कमेंट करायच्या, आपणच पोस्ट शेअर करायच्या आणि आपलीच मुलं तिथे कमेंट करणार, म्हणजे किती होणार बघा. हा किती होणार? त्यांनी गणित सांगितले, गणित आहे का ते? कसं कसं काढायचे फेक I D, कसे गुगलचे अकाउंट काढायचे बघा ना.
जे आता दोन तीन महिन्यात सगळं चालू होईल पुन्हा एकदम प्रोसेस, ठीक आहे.
हो हो.
मग ते दोनशे फेसबुक अकाउंट काय करतील, तुमच्या पोस्टवरती येतील, त्याच्यापैकी वीस पंचवीस अकाउंट तुमच्या अकाउंटवरती कमेंट होतील, वीस पंचवीस अकाउंट ते शेअर होईल, ठीक आहे.
हो हो.
तुम्हालाही शेअर करण्यात ना आमच्याकडनं शेअर होतील.
हो.
म्हणजे काय झालं, सगळं ऑर्गॅनिक झालं ना.
हो.
आता दोनशे अकाउंट मी एकटा हँडल करू शकतो का? नाही ना. तिथे आपले जे बेरोजगार बांधव आहेत, ज्यांना काहीच कामधंदे नाही आहेत, त्यांना आपण त्यांना ते अकाउंट चालवायला लावणार.
हो.
आंबोऱ्याचे पी आय कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? आंबोऱ्याचा पी आय मंगेश साळवे, ते माझे भाऊ आहेत.
कळलं? आंबोऱ्याचे पी आय, आता आंबोरे गाव आहे काय मला माहित नाही, ते मंगेश साळवे नाव लिहून घेते बरं का, मला द्यावं लागणार आहे. Mangesh Salve, P S I Mangesh Salve हे त्याचे भाऊ आहेत. आणि जर कोणी फेक I डीवर म्हणजे यांच्या जर पकडल्या आणि कंप्लेंट केली त्याचं म्हणणं आहे, तर ते मंगेश सा जे साळवे आहेत ते काय करतात, ते होऊ देत नाही, याच्यावर गुन्हे दाखल होऊ देत नाही. त्याचा भाऊ आहे, त्याचा भाऊ त्याला मदत करतोय, तो पी एस आय आहे असं त्याला सांगायचंय. मंगेश साळवे, मंगेश सावळे साळवेची चौकशी करावं लागणार की नाही? आंबोरेचे पी आय मंगेश साळवे.
मी ज्या वेळेला सांगितलं ना काही भावांना की मला काही असेल कुणाकडे तर द्या, तर ते खूप काही माझ्याकडे येतंय. खूप खूप साऱ्या रेकॉर्डिंग, बापरे इतक्या खतरनाक खतरनाक आहे, त्या सगळ्या पोलीस स्टेशनला जमा करते फक्त मी.
आम्ही ना ट्रेनिंग घेतो ऑनलाईन, ठीक आहे.
हो हो हो.
त्याच्यामध्ये शिकवतो कसं चालतं, काय चालतं. आणि मग डेली प्रॅक्टिकल बेसवर जेव्हा तुमच्या पोस्ट चालू होतात ना, मग कोणत्या पोस्ट करायच्या आहे, कशा करायच्या आहे, ब्लॉग कसा वापरायचा, ब्लॉगवरती कशा पोस्ट टाकायच्या, अशा डेली कमीत कमी दहा ते वीस पोस्ट कशा करायच्या, व्ह्यूज कसे वाढवायचे, फॉलोअर्स कसे वाढवायचे.
हां हां.
त्याच्यानंतर आमचे पण काही टूल्स चालू होत आहेत आता, ते जे तुमचे फॉलोअर वाढवून देण्यासाठी मदत करतील, तुमच्या पोस्टवरती कमेंट करतील, तुमच्या पोस्ट शेअर करतील, हे सगळं त्याच्यात. मग ते तुम्हाला करायचं आहे का?
हां हां.
त्याची पाच हजार रुपये फी आहे वर्षाची.
कळलं? पहिले पाच हजार रुपये जमा करायचे त्याच्याकडे, नंतर तो या बेरोजगार तरुणांना रोजगार देणार. आता याची पद्धत कशी आहे तुम्हाला सांगते. पहिले पाच हजार रुपये हे जमा, हा जमा करून घेतोय, तो स्पष्ट बोललेला आहे. तुम्हाला करायचं का? पहिले आमची पाच हजार रुपये फी आहे ती तुम्ही द्या. त्याला फी दिली ना की हा त्या मुलांचे ना वीस वीस I D fake काढतो, एका मुलाचे वीस I D बरं का फेक काढतो. मला सांगा, वीस I D fake काढल्यानंतर त्या पोराला आहे ना हे पोस्ट बनवून देतात. तुम्ही ऐकलंय, तो काय म्हणला, मी बनवून देतो, त्या कशा शेअर करायच्या ते सांगतो. म्हणजे मला ट्रोल करण्यासाठी हे पोस्ट बनवून देतात, त्या कशा शेअर करायच्या हे सांगतात. मग त्याला तुम्हाला त्याच्यातनं पैसे पण भेटतात. म्हणजे मला ट्रोल पण करणं होतं आणि पैसे पण भेटतात बरं का. म्हणजे यांचे दोन्ही कामं होतात, मग तुम्हाला पैसे भेटतात त्याच्यात, असं यांनी सांगितलं. खरं सांगते, जे बांधव याच्यात मध्ये अडकले, फेसबुकला फार लागतात व्ह्यूज, त्यावेळेला फेसबुकला पैसे भेटतात. युट्यूबला पटकन भेट म्हणजे कमी व्ह्यूज मध्ये पण भेटतात, पण फेसबुकला मिलियन मध्ये व्ह्यूज पाहिजे तेव्हा पैसे चालू होतात. युट्यूबला चालू होतात, परंतु जर तुमचे फेक I D असतील तर युट्यूबने आत्ताच बघा मागच्या महिन्यात बरेच अकाउंट युट्यूबने डिलीट केले डायरेक्ट. हे तर होतच, युट्यूब ही कंपनी बाहेरच्या देशातली आहे ते तर होतच, परंतु आपल्या देशात सायबरचा गुन्हा, सायबर सायबर क्राईम हे फार खतरनाक आपल्या देशात याचे कलम आहेत. आता मी ज्या वेळेला पोलीस स्टेशनला जाते, ज्या वेळेला मी या माझ्या प्रोसेस चालू आहेत ना, त्यावेळेला सायबरचे अधिकारी सांगतायत मला, मला पुस्तक उघडून दाखवतायत, ताई याला हा गुन्हा आहे, जे मला चालू आहे ना बोलणं, ताई याला हा गुन्हा आहे. इतकं बाबांनो नका रे अडकू. माझी विनंती आहे तुम्हाला एक बहीण म्हणून की एका लफंग्या माणसाच्या नादी लागून, एका चारशे वीस माणसाच्या नादी लागून ज्याने अखंड महाराष्ट्र नासवून ठेवलाय, अशा माणसाच्या नादी लागून आहे ना स्वतःचे करिअर बर्बाद करू नका रे. या बघा काय सांगतो तो, याच्या माध्यमातून आणखी काय करतो. आणखी एका पोराने सांगितलं की ताई मला नाही हे व्हायचंय, कारण काय होतं माहिती का, ज्या वेळेला हे अकाउंट काढतात ना त्यावेळेला त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड जमा करून घेतात.
आणि हे परत धमक्या काय देतात माहिती का? त्या पोरांना पैसे लवकर चालू होत नाही, फुकटच्या फाकट त्यांच्याकडनं कामं करून घेतात, पोस्ट बनवतात, त्यांना टाकतात, त्या पोरांना सांगतात तुम्ही शेअर करा पुढं. आणि त्याने सांगितलं की आमचेच लोक, आपलेच लोक असतात तिथे येऊन कमेंट करतात, लाईक करतात, म्हणजे तुझ्या वाढतात, मग म्हणजे तुला हे करायचं काम नाही, ऑटोमॅटिक तुझा व्ह्यूज वाढतो, ऑटोमॅटिक तुझा रीच वाढतो, असा तो सांगतोय. बघा ना किती हुशार आहे, कसे फेक आयडी काढायचे आणि कसा रीच वाढवायचा, कसं काय ऑटोमॅटिक वाढवायचं हे तो सांगतोय. आणि जरा त्या पोराने म्हटलं ना मला नाही करायचं तर तुझ्यावर गुन्हे दाखल होतील एवढं लक्षात ठेव, आम्हाला काही माहित नाही मग, असं त्याला ब्लॅकमेल पण करण्यात येतंय. हा, एक दोन पोरांनी ना मला सांगितलं ताई आम्ही सोडून दिलं, म्हणले बाबा लय खतरनाक आहे, लय डेंजर लोक आहेत ते, त्यांचं नाही ऐकलं ना की ते ब्लॅकमेल पण करतात. कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र? एका बाईला, एका महिलेला ट्रोल करण्यासाठी कुठल्या थराला गेलात रे तुम्ही? अशा पद्धतीमध्ये तुम्ही ऐकलं स्वतःच्या कानाने की कशी सोशल मीडियावर यांनी फेक टीम तयार केलेली आहे. एका एका व्यक्तीचे वीस वीस फेक अकाउंट यांनी तयार केले. फेसबुकला सुद्धा तेवढेच अकाउंट हे तयार करतात, युट्यूबला सुद्धा तेवढेच अकाउंट तयार करतात. मग त्या एका व्यक्तीला ज्याचे वीस अकाउंट आहे त्याला हे पोस्ट तयार करून देतात, त्या पोस्ट त्याने शेअर करायच्या, म्हणजे त्याने त्या पोस्ट करायच्या, शेअर नाही पोस्ट करायच्या. मग त्यांनी सांगितलं की हे बाकीचे जे आहेत का, हा ती पण लोक काय करतात, शेअर करतात. जे फेक आयडी वाले आहेत ना, एका एकाच्या वीस वीस आयडी, ते सगळे तुमच्या पोस्ट शेअर करतात, तुम्हाला कमेंट करतात, लाईक करतात. तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. म्हणजे समाजाला काय वाटतं मग की याच्या मागे इतके लोक आहेत, कळलं? फार भयंकर आहे बरं का. हा जरांगे म्हणतोय काल, मराठ्यांच्या पोरांनो हात जोडून विनंती रे बाबा, यांच्या नादी लागू नका, आपल्या आपल्या घरी मायबाप आहेत आपले. अच्छा, दोन वर्षापासून तू मराठा मुलांचा वापर करून घेतला, बाहेर निघा, रस्त्यावर उतरा, जाळपोळ करा. त्यावेळेला त्या मुलांवर सुद्धा गुन्हे दाखल झालेत. मग तेव्हा त्यांना आई वडील नव्हते का रे? किती स्वार्थी माणूस आहेस तू. तुझ्या फायद्यासाठी मुसलमानांचा फायदा तुला करून द्यायचा होता, ईडब्ल्यू एस काढून घ्यायचं होतं मराठ्यांचं, ते काढून घ्यायचं त्यावेळेला मराठ्यांचाच वापर केला, मराठ्यांचाच गळा कापला, मराठ्यांचाच ईडब्ल्यू एस काढून घेतलं आणि मराठ्यांचाच वापर केला त्याच्यासाठी, मुसलमानांचं घर भरण्यासाठी. आणि आता ज्या वेळेला धर्माची वेळ आली, धर्माच्या बाजूने उभं राहण्याची वेळ आली, तर हा म्हणतो नादी लागू नका त्या फडणवीसच्या, त्याचं काय ऐकता. किती वाईट ना, किती धर्म नासवण्यासाठी या लोकांनी किती प्रयत्न करणं लावलेले आहेत, लक्षात ठेवा. नाही मला काही फरक पडत नाही, यांना कितीही मला बदनाम करू देत, कितीही कटकारस्थान यांनी रचू देत. बघितलं नाही का दुपारी एका बाईचा, ती संजीवनी बारंगुळे, ती माझ्या सोसायटीच्या बाहेर गेटच्या बाहेर उभं राहून तिने व्हिडिओ बनवला आणि ती सांगते व्हिडिओमध्ये की मी दुसऱ्यांदा इथं आले, आम्ही इथं थांबून तुला बघतोय, तू येते का जाते का, पण तू दिसना आम्हाला. म्हणजे खुलेआम चेतावणी देतायत माझं मर्डर करायची.
झुंड घेऊन ती याला सुद्धा गेली होती मुंबईला पण. तर अशा पद्धतीमध्ये कायदे त्या लोकांनी हातात घेण्याचं काम चालू आहे. आणि तिच्या खाली तिच्या खाली एक नाशिकची बाई आहे, तिच्या कार्यकर्त्या महिला ज्यांचा तिने सत्कार केलेला आहे, तिचं मंच आहे जे अनाधिकृत आहे, अधिकृत नाही, जे नोंदणीकृत नाही, त्याची नोंदणी करावी लागत असते. कुठल्याही संघटनेची संस्थेची नोंदणी करावी लागत असते. जर तुम्ही नोंदणीकृत ती संस्था नसेल तर तुम्ही लोकांकडनं पैसे जमा करू शकत नाही. आणि गेल्या पाच सहा वर्षापासून ही बाई त्या कोणता तो तिचा मंच आहे त्या मंचाच्या नावाखाली पैसे जमा करते. तर हे निघेल ज्या वेळेला होईल त्यावेळेला, हरकत नाहीये. त्या माध्यमातून ग्रुप जमा करायचा, मॉब जमा करायचा आणि तो नंतर सोशल मीडियावर त्या लोकांना गलिच्छ बोलायला लावायचं, जी लोक यांना सपोर्ट करत नाही त्या लोकांना ट्रोल करायचं, असं काम चालू आहे. ज्या बायकांना मी कधीच बघितलेलं नाही, कधीच मी संभाषण केलेलं नाही, त्या बायका हिच्या खाली कमेंट इतक्या गलिच्छ माझ्या मुलींच्या बाबतीत टाकतायत, माझ्या मुलींच्या बाबतीत फतवे काढतायत. तर हे सगळं आता दिलेलं आहे मी. आणि चला लवकरच कायदेशीर काय बाब आहे ती तुमच्या पुढे येईल, हरकत नाही. सो चला हरकत नाहीये. पुन्हा एकदा विनंती करेल, आपण एक आहोत आणि एकत्र राहायचं आहे. आपली वज्रमूठ तुटू द्यायची नाही, वज्रमूठ तुटू द्यायची नाही, लक्षात घ्या. झाला, हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमची संगीता वानखेडे.